नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. 50 Days 50 Writings या चॅलेंजमधला आजचा आपला हा 13वा दिवस आहे आणि आजचं आपलं रायटिंग अधुऱ्या प्रेम कहाणीबद्दल असणार आहे. एक मुलगा एका स्वप्नावर प्रेम करतो आणि त्या स्वप्नासाठी वयाच्या 17व्या वर्षी आपलं घर सोडतो. आपल्या देशात कुणीतरी येऊन राज्य करावं आणि आपणच लाचारीच्या मौतीनं मरावं हे त्या तरुणाला मान्य नसतं. ते स्वप्न असतं देश स्वतंत्र करण्याचं आणि ती व्यक्ती असते भगतसिंग. भगतसिंगांनी इंग्रजांच्या छाताडावर बॉम्ब फोडला आणि त्यांना सांगितलं की बहिऱ्यांना ऐकू जाण्यासाठी मोठा आवाज करणं गरजेचं होतं. वयाच्या 23व्या वर्षी त्यांनी आपला जीव या देशावर वाळून टाकला. त्यांच्या जाण्यानंतर 15 वर्ष 5 महिने आणि 21 दिवसानंतर त्यांच्या आहुतीला न्याय मिळाला, आपल्याला आपला देश मिळाला, भारत स्वतंत्र झाला. पण तो स्वतंत्र भारत दिसतो कसा हे त्यांच्या डोळ्यांना बघता आलं नाही. आपलं स्वातंत्र्य त्यांना मात्र अनुभवता आलं नाही. आजचं आपलं रायटिंग हे भगतसिंगांबद्दल नसणार आहे, पण कुठल्याही वैयक्तिक प्रेम कहाणीपेक्षा भगतसिंगांची, सुखदेवांची, राजगुरूंची ही प्रेमगाथा कधीही मोठी आहे. त्यामुळं अधुऱ्या प्रेम कहाणीबद्दलचं रायटिंग लिहिण्याआधी ह्या अधुऱ्या प्रेम कहाणीबद्दल आपणाला सांगणं मला महत्त्वाचं वाटलं. आणि वैयक्तिक आयुष्यात सांगायचं झालं, मी माझ्या मित्रांना सुद्धा फार प्रेम असताना, फार अपेक्षा असताना एखादी व्यक्ती न मिळाल्याच्या त्रासात बघितलं. माझ्या एका मित्राच्या तर त्यानं घालायचं काय, त्यानं जॉब करायचा की बिझनेस करायचा, त्यानं राहायचं कुठं, इतक्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये ज्या व्यक्तीनं आधार दिला, इतक्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये ज्या व्यक्तीने योगदान दिलं, एकमेकांच्या घरात एकमेकांची नावं कळाली. आता ते स्वप्न बघायला चालूच करणार होते आणि त्यांचं नातं तुटलं. पण त्या मित्राची अशी अडचण होती जी त्यानं मला बोलून दाखवली. तो म्हणाला, ती सोडून गेले ते ठीक आहे, पण ती सोडून गेल्यानंतर मी जिथं जाऊन माझं मन मोकळं करायचं, ती माझी खोली सुद्धा तिनं सजवली. माझं कपाट कसं असणार, माझा पडदा कुठं असणार, माझा बेड कसा असणार, इतकंच नाही तर माझ्या खोलीला कुठला रंग असणार हे सांगून झाल्यानंतर तिने तिचा रंग दाखवला. या सगळ्याबद्दलच मी एकदा असं लिहिलं होतं की का माहीत नाही का त्यांच्या ह्या वाट्याला आलं. दोन पक्ष्यांना एका घरट्यात राहायचं होतं, आता त्यांचा आभाळच वेगळं झालं. ठीक आहे, विसरून गेलाय तो तिला, तो काय त्याची आठवण काढत बसत नाही, पण का माहीत नाही का तो पहिल्यासारखा हसत नाही.